सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या घडामोडीनं. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये पिता पुत्रांना कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. शिवाजीनगर कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. 7 दिवस हे सगळे फरार होते. सासरा आणि दीर यांना पहाटे अटक करण्यात आली. हुंडाबळी घेणारं हगवणे कुटुंब अखेर गजाआड झालंय. याच्या आधीच सासूबाई, नणंद आणि एकाला अटक करण्यात आलेली होती. मात्र आता 2 जे फरार होते त्यांना आता अटक करण्यात आली आहे. या तिघांनाही न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय.
वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे.
तर राजेंद्र हगवणे हे सासरे आहेत, त्यांनाही आता अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. वैष्णवी यांचा दीर सुशील हगवणे याला सुद्धा अटक करण्यात आली आहे, मोठा दीर. आणि वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे यालाही न्यायालयात हजर करण्यात आलंय. सासू लता हगवणे ह्या अटकेमध्ये आहेत, तर नणंद करिश्मा हगवणे ही सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी पुण्याचे रोहन कदम आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. रोहन, तिघांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय, आत्ताची माहिती काय?
खरं तर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा दुसरा जो आहे त्या दोघांना सुशील हगवणे या दोघांना देखील कोर्टामध्ये काही वेळापूर्वी हजर केलेला आहे. परंतु अद्याप न्यायाधीश आले नसल्यामुळे आज सुनावणीला जी आहे ती सुरुवात झालेली नाहीये.
जी
या दोघांचा देखील जो आहे तो ताबा बावधन पोलिसांनी घेतलेला आहे, त्यांना अटक दाखवलेली आहे आणि अटकेनंतर 24 तासामध्ये कोर्टामध्ये जे आहे ते दोघांना हजर करावं लागतं.
जी
वैद्यकीय चाचणी करून झाल्यानंतर या दोघांना आता कोर्टामध्ये आणलेला आहे आणि थोड्या वेळामध्ये या सगळ्या सुनावणीला सुरुवात होईल. पाहणं हे महत्वाचं आहे की बावधन पोलीस त्यांची किती दिवसांची पोलीस कस्टडी या दोघांचीही मागणार आहेत. जर का बावधन पोलिसांनी 7-8 दिवसाची पोलीस कस्टडी मागितली आणि त्याच्यामध्ये काही रिमांड रिपोर्टची कारणं दिली तर ती कारणे काय असणार आहेत हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे.
जी
त्यामुळे पोलिसांच्या रिमांड रिपोर्टमध्ये काय असेल, पोलिसांच्या रिमांड रिपोर्टमध्ये नेमक्या कुठल्या बाबींचा उल्लेख जो आहे तो केलेला असेल आणि पोलिसांना रिमांड का हवे आहे याबाबतची काय माहिती पोलीस जे आहेत ते न्यायालयासमोर देत आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता अवघ्या काही वेळामध्ये या सगळ्या सुनावणीला जी आहे ती सुरुवात होईल आणि या सुनावणीच्या दरम्यान कोर्टामध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच. रोहन, आपण बघितलं की हिंजवडी पोलीस स्टेशनच्या बाहेर अनेक महिला संघटनांच्या महिला कार्यकर्त्या आलेल्या होत्या आणि त्यांनी या हगवणे कुटुंबाचा निषेध केला आहे. त्या संदर्भात काय माहिती?
अगदी बरोबर आहे. अगदी हिंजवडी पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या ज्या आहेत त्या बाहेर आलेल्या होत्या आणि पुण्यातील जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या देखील आलेल्या होत्या आणि या दोघांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं जी आहेत ती केली गेली.
जी
या दोघांचाही निषेध केला गेला, या दोघांच्याही प्रवृत्तीचा निषेध केला गेला आणि या दोघांच्या वरती काही प्रमाणात टोमॅटो फेकण्याचा देखील प्रकार भाजपच्या कार्यकर्त्यांनी याच्या गेटवरती जो आहे तो केलेला पाहायला मिळाला.
जी जी
त्यामुळे लोकांच्या मध्ये तीव्र संताप आहे, तीव्र प्रसाद समाजामध्ये या सगळ्या घटनेचा पडतोय.
जी
राजेंद्र हगवणे असेल किंवा सुशील हगवणे असेल, या दोघांनाही शिक्षा झाली पाहिजे, त्यांना कुठल्याही पद्धतीचे त्यांच्यावरती दया केली नाही पाहिजे अशा प्रकारचं मत जे आहे ते व्यक्त केलं जात आहे.
जी
त्यामुळे या प्रवृत्तीचा निषेध जो आहे तो सगळ्या समाजातील घटकाकडून सध्या होत असलेला पाहायला मिळतोय.
रोहन, एका बाजूला ही सगळी घटना घडत असताना राष्ट्रवादी Congress सुद्धा या संपूर्ण प्रकरणामुळे वादाचा विषय ठरलाय. अजित पवारांवरती लोक या संदर्भातले आरोप लावतायत. आत्ता राष्ट्रीय महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीच्या रुपाली चाकणकर, त्यांना सुद्धा उत्तरं द्यावी लागलेली आहेत. तर राजकीय पक्षाला सुद्धा याच्यामध्ये उत्तरं द्यावी लागत आहेत, कारण हे हगवणे कुटुंब हे राष्ट्रवादीशी निगडीत असल्याचं बोललं जात आहे.
अगदी बरोबर आहे, राष्ट्रवादीशी निगडीत आहेत आणि पहिल्यापासून राष्ट्रवादीशी निगडीत आहेत. ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या त्यावेळेसपासून ते हे सगळे राष्ट्रवादीचे निगडीत असलेले पाहायला मिळत आहेत. आणि इतकंच नाही तर पवार कुटुंबाची जवळीक आहे ते देखील आपण काल देखील दाखवलेली होती, कारण का पवारांसोबत अगदी सुप्रिया सुळे असतील, सुनेत्रा पवार असतील, या दोघींसोबत सुद्धा करिश्मा यांचे फोटो जे आहेत ते पाहायला मिळाले होते.
जी
अगदी Ajit Pawar स्वतः जे आहेत ते या हगवणे परिवाराच्या कुटुंबातील लग्नाला हजर लावताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे पवार कुटुंबाची ही सगळी जवळीक असल्यामुळे Ajit Pawar आणि राष्ट्रवादी पक्ष जो आहे तो या सगळ्या प्रकरणामुळे चांगलाच अडचणीत आलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. परंतु सगळ्या समाजातून मोठ्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त झाल्यानंतर त्यांच्या पक्षातून जे आहे ती हकालपट्टी केलेली होती. परंतु केवळ हकालपट्टीने होणार नाही तर त्यांना शोधून काढा अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते देण्यात आले. त्यानंतर अजित पवारांनी स्वतः पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना फोन केला आणि 3च्या ऐवजी 6 किंवा 5 वापर त्यांना आज कुठल्याही परिस्थितीत पकडून आणा अशा प्रकारचं सांगितलं आणि त्यानंतर काही तासामध्ये जे आहे ते आरोपींचा शोध पोलिसांनी घेतला आणि त्यामुळे कुठेतरी राजकारणी या सगळ्यांच्या पाठीमागे आहेत का, कारण का तिथल्या स्थानिक पातळीवरती मोठ्या प्रमाणामध्ये दबदबा जो आहे तो या हगवणे परिवाराचा आहे.
जी
मग अगदी मोर्शी तालुका असेल, भोर तालुका असेल, या सगळ्या भागांमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या हगवणीचे प्रश्न आहेत. त्यामुळे अशा लोकांना जे आहे ती शिक्षा झाली पाहिजे असं मत जे समाजातल्या सगळ्याच लोकांकडून पाहायला मिळतं.
रोहन, काल आपण मयुरी जगतापशी थेट बोललो, त्यांनी त्या वेळेला असं सांगितलं की महिला आयोगानं वेळीच दखल घेतली नाही, कारण या अगोदर सुद्धा तिचा जेव्हा छळ झाला होता तेव्हा ती महिला आयोगापर्यंत पोहोचली होती. मात्र कदाचित ज्यावेळेला जर तिचा दखल घेतली गेली असती किंवा तिच्या तक्रारीची योग्य ती कारवाई त्यावर झाली असती तर कदाचित वैष्णवी आज वाचली असती.
अगदी बरोबर आहे. खरं तर मयुरी जगताप असं त्या दुसऱ्या त्यांच्या जावेचं नाव आहे आणि त्यांनी देखील काही महिन्यांपूर्वीची आहे ती पुण्यातील पुणे ग्रामीणमध्ये येणाऱ्या पौड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली होती आणि महिला आयोगाला देखील तक्रार दिलेली होती की त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडून त्रास होतो. यामध्ये या हगवण्यांचं देखील नाव होतं. या हगवण्यांनी कशा पद्धतीने त्यांना त्रास दिलेला आहे त्याचं मत जे आहे ते असं त्यांनी व्यक्त केलेलं होतं, परंतु त्यांच्यावर तक्रारीचा कुठल्याही प्रकारचा हे जे आहे ते घेतलं नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त होतो. जर का त्याच वेळी त्यांची तक्रार जर का ऐकून घेतली असती आणि या हगवण्यांना जर का शिक्षा दिली असती तर आज वैष्णवी वाचली असते, अशा प्रकारचं मत जे आहे.
नक्कीच. आणखीन एक याच्यामध्ये म्हणजे आश्चर्यकारक एक घटना आपल्याला सगळ्यांना लक्षात घेता येईल की हगवणे कुटुंबानं गौतमी पाटीलचा नाच ठेवला होता त्यांच्या बैलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. म्हणजे कुठल्या पातळीची मानसिकता या हगवणे कुटुंबाची आहे आपल्याला अगदी अधोरेखित करणारा हा प्रसंग आहे.
अगदी बरोबर आहे. आणि त्यांनी त्यांच्या लग्नामध्ये त्या बैलाच्या वाढदिवसाला देखील गौतमी पाटलांचा डान्स ठेवलेला होता आणि त्याच्यावरून देखील मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा जी आहे ती झालेली होती. त्यामुळे हे हगवणे कुटुंब जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या भागांमध्ये मानलं जातं, त्यांची प्रतिष्ठा तिथं मानली जाते. त्यामुळे हे सगळं राजकारणी कुटुंब होतं, ते तिथं सामाजिक काम करत होते, परंतु त्याच्या पाठीमागे इथल्या मोठ्या प्रकारची प्रवृत्ती जी आहे ती लपलेली होती, ही आता समोर आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रवृत्तीचा धिक्कार जो आहे तो समाजातल्या सगळ्या लोकांकडून केला जातोय.
नक्कीच. राष्ट्रवादीशी निगडीत असल्यामुळे त्यांच्यावरती जास्तीत जास्त या सगळ्या प्रकरणामधून बोट ठेवलं जात आहे, कारण राजकीय दबाव तंत्राचा वापर यांनी प्रत्येक ठिकाणी केला आहे असा स्पष्टपणे लोकांचा आरोप आहे.
अगदी बरोबर आहे. हस्तक्षेप काहीशा प्रमाणामध्ये झाल्याचं सगळ्यांनाच प्रथमतः वाटत होतं आणि कारण का Ajit Pawar आंच्या नावावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोक फायदा घेत असतात. सगळ्या नेते मंडळींसोबत ज्यावेळी जे फोटो काढतात तर ते केवळ फोटो काढत नाहीत तर त्या फोटोच्या माध्यमातून आपलं प्रख्यात जे आहे तिथं वाढवत असतात, आपल्या गावाकडे जे आहे ते आपले प्रख्यात वाढवत असतात. त्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून राजकीय कार्य म्हणजे सगळे हायवे गावे जे आहेत ते आहेत का हे देखील पाहायला गेलेलं होतं. त्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून आपण सगळ्यात महत्वाचं पाहणं हेच आहे की कोर्टामध्ये काय होतंय, कोर्टामध्ये या दोघांना किती रिमांड दिली जाते आणि कोर्टाने जर का रिमांड दिली, पोलीस कस्टडी दिली तर पोलीस जे पुढे तपास करतील त्या तपासातून काय साध्य होतं हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. आपण न्यायालयीन प्रक्रियेकडे लक्ष ठेवून राहा, जेणेकरून या संदर्भातल्या ज्या ताज्या अपडेट्स आहेत आपण वेळोवेळी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर हुंडाबळी घेणारं हे हगवणे कुटुंब अखेर गजाआड झालंय आणि त्यातल्या पिता पुत्रांना आता न्यायालयात हजर करण्यात आलंय.